नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो या माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे एनी टाईम Akayan. तर मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. तर तुम्हा सर्वांना मी माझ्या चॅनलतर्फे आषाढी एकादशीच्या तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाजवळ मी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांवर त्याची कृपादृष्टी सदैव कायम राहो. भगवान श्री विठ्ठल म्हणजे अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. ज्यावेळेला आपण विठ्ठलाची मूर्ती डोळ्यासमोर आणतो किंवा आपण ज्या ज्या वेळेला विठ्ठलाची मूर्ती बघतो त्यावेळेला एक वेगळी अशी ऊर्जा आपल्यामध्ये संचारते, जिचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव कायम राहतो. आणि आषाढी एकादशीनिमित्त मी ठरवलं की जी माझी 10 निवडक मला आवडणारी भगवान विठ्ठलाची जी गाणी आहेत तर त्या 10 गाण्याबद्दल आज या व्हिडिओमध्ये मी चर्चा करणार आहे. आणि ही 10 गाणी अशी आहेत की ज्याचं संगीत असेल किंवा ज्याचे लिरिक्स असेल किंवा ज्याचं गायन इतकं सुंदर पद्धतीने केलं आहे की ही जी गाणी आहे ती कितीही वेळा जरी ऐकली तरी आपल्याला कंटाळवाणं वाटत नाही आणि प्रसन्न वाटतं. अशी विठ्ठलाची निवडक माझी आवडती 10 गाणी आहेत, त्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोलणार आहे. पहिलं गाणं आहे भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. हे गाणं आहे, हे गाणं शकुंतला जाधव यांनी गायलेलं आहे. तर याला संगीत दिलेलं आहे कमलेश जाधव यांनी. दुसरं जे गाणं आहे ते गाणं आहे पाऊले चालती पंढरीची वाट, ज्याचं गायन केलेलं आहे निरुपमा दे आणि याचं जे काही संगीत आहे तर याला दिलेलं आहे जे सुभाष यांनी. हे देखील माझं अतिशय आवडतं गाणं आहे. तर तिसरं गाणं आहे विठू माऊली तू माऊली जगाची. आता ह्या गाण्याबद्दल काय बोलावं, तर हे गाणं सुधीर फडके आणि सुरेश वाडकर यांनी गायलेलं आहे. गाण्याला म्युझिक दिलेलं आहे अनिल अरुण यांनी. तर हे देखील अतिशय सुंदर असं गाणं आहे, चांगल्या पद्धतीने हे स्वरबद्ध करण्यात आलेलं आहे. चौथं जे गाणं आहे तर ते धरीला पंढरीचा चोर हे गाणं आहे. तर हे पंढरीची वारी या चित्रपटातलं गाणं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे याची कोरिओग्राफी देखील करण्यात आलेली होती. तर अनुराधा पौडवाल यांनी याला गाणं हे गायलेलं आहे आणि म्युझिक हे बाळ पळसुळे यांचं आहे. पाचवं जे माझं आवडतं गाणं आहे ते आहे माझे माहेर पंढरी. तर हे मुळात भजन आहे. हे जे गायन सम्राट आहेत पंडित भीमसेन जोशी यांनी आपल्या सुमधुर आणि सुरेल अशा गाण्यामध्ये त्यांनी ते गायलेलं आहे आणि याला राम पाठक यांनी म्युझिक दिलेलं आहे. आणि सहावं माझं आवडतं गाणं आहे टाळ बोले चिपळीला. तर हे भोळी बाबडी या चित्रपटातलं गाणं आहे. हे गाणं पंडित भीमसेन जोशी यांनी गायलेलं आहे आणि डॉक्टर वसंतराव देशपांडे यांनी देखील ते गायलेलं आहे. तर याला लिरिक्स दिलेले आहे जगदीश खेबुडकर यांनी. हे देखील अतिशय खरंच अप्रतिम आणि मनाला भिडणारं असं गाणं आहे. त्यानंतर सातवं गाणं येतं माय बापा विठ्ठला, म्हणजे अजय गोगावले यांनी हे गाणं गायलेलं आहे. तर नितीन उगल मुगले यांनी याला म्युझिक दिलेलं आहे. प्रसाद शिंदे देखील यांनी याला म्युझिक दिलेलं आहे. लिरिक्स आहेत मुकुंद भालेराव यांचे. हे देखील आजकाल भरपूर मोठ्या प्रमाणात ऐकलं जातं, बघितलं जातं. अतिशय उत्कृष्ट या गाण्याला म्हणजे म्युझिक तर दिलेलं आहे, चांगल्या प्रकारे ते गायलं देखील आहे आणि याची जी काही कोरिओग्राफी आहे ती कोरिओग्राफी खरंच आपल्या मनाला भिडते आणि याच्यामध्ये जी ॲक्टिंग केलेली आहे, आता त्यांचं मुळात नाव याच्यात का दिलं नाही मला ठाऊक नाही, परंतु अतिशय उत्कृष्ट अशी त्यांनी ती ॲक्टिंग केलेली आहे. आठवं माझं आवडतं गाणं आहे शोधिशी मानवा. तर हे गाणं सगळ्यांना ठाऊक आहे की कोणी गायलेलं आहे. मोहम्मद रफी यांनी हे गाणं गायलेलं आहे आणि हे गाण्याला संगीत दिलेलं आहे श्रीकांत ठाकरे यांनी. वंदना विटणकर यांनी अतिशय उत्कृष्ट म्हणेल मी, इतके छान त्यांनी याला लिरिक्स लिहिलेले आहेत. त्यानंतर नववं गाणं आहे माऊली माऊली. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की रितेश देशमुखचा एक चित्रपट आलेला होता लय भारी, त्याच्यातलं हे गाणं आहे आणि अतिशय गाजलं हे गाणं, कितीतरी मिलियन्समध्ये याला व्ह्यूज आहेत आणि सर्वांच्या आवडीचं हे गाणं आहे. तर माझं देखील अतिशय मला हे गाणं आवडतं. याला संगीत दिलेलं आहे अजय अतुल यांनी आणि ऑफकोर्स हे गाणं गायलेलं आहे अजय गोगावले यांनी. तर याचे लिरिक्स गुरु ठाकूर यांचे आहेत. अतिशय उत्तम सर्वोत्कृष्ट असं गाणं आहे. आता हे गाण्याची जी लिरिक्समध्ये जी ताकद आहे, जी ऊर्जा आहे, तेवढीच ऊर्जा याच्या संगीताला आहे, तेवढीच ऊर्जा याचं म्हणजे अजय गोगावले यांनी ज्या प्रकारे गायले म्हणजे अंगावरती अक्षरशः काटा उभा राहतो आणि म्हणतो ना एक वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरात प्रभावित होते, असे हे संपूर्ण गाणं आहेत. आणि दहावं जे गाणं आहे माझी पंढरीची माय, म्हणजे माऊली, हा पुन्हा एकदा रितेश देशमुख यांचा एक चित्रपट आलेला होता. तर त्या चित्रपटातलं गाणं आहे, गुरु ठाकूरांचंच म्युझिक आहे, अजय गोगावले यांनी हे गाणं गायलेलं आहे. तर याला म्युझिक अजय अतुल यांनी दिलेलं आहे. लिरिक्स देखील अजय अतुल यांचे याच्यामध्ये आहे. त्यामुळे हे देखील असं गाणं आहे की जे गाणं आपण बघताना, जे गाणं आपण ऐकताना आपल्या शरीरावरती म्हणजे शहारे येतात, काटा उभा राहतो आणि ऊर्जा एक प्रवाहित होते. त्यामुळे विठ्ठलाची ही माझी 10 निवडक गाणी आहेत. आता एक चित्रपट रिलीज होतो येत्या 19 जुलैला, तर त्या चित्रपटातलं देखील गाणं अजय गोगावले यांनी गायलेलं आहे. ते देखील अतिशय छान गाणं आहे, उत्कृष्टरित्या भाव प्रकट करण्यात आलेला आहे त्या गाण्यामध्ये. डंका हरिनामाचा या चित्रपटातलं ते गाणं आहे. तर ही निवडक माझी 10 विठुरायाची, पांडुरंगाची ही गाणी आहेत जी मला अतिशय आवडतात. म्हणजे नुसते आवडत नाही तर एक ऊर्जा देतात, एक नवी शक्ती निर्माण होते आणि अंगावरती काटा देखील उभा राहतो. आणि पांडुरंगाचं रूपच असं आहे की जणू असं वाटतं की सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली आहेत, अशा प्रकारचं त्याचं रूप आहे. त्याच्यासमोर हात जरी जोडले तरी त्याचे आशीर्वाद आपल्याला लाभलेले असतात. बोलायची काहीही गरज नसते, त्याला सगळं आपल्या मनातलं कळतं. तर काय बोलू, म्हणजे माझ्या भावना या अशा प्रकारे मी प्रकट करतोय. आणि 10 ही गाणी अतिशय छान आहेत, प्रत्येकाला आवडतील अशी ही गाणी आहेत. तर नक्की जाऊन बघा, यूट्यूबवरती ही गाणी अवेलेबल आहेत, याचे लिरिक्स देखील अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, हा video कसा वाटला तुम्हाला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आणि ह्यापैकी तुमचं सगळ्यात आवडतं जे काही गाणं असेल ते प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन सांगा. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.